संस्थेचे पदाधिकारी चंद्रकांत शेटे साहेब यांनी या चर्चासत्राचं उद्घाटन केलं. ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, स्नेही, मराठीतले विख्यात लेखक आणि माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर, ज्यांचं बीज भाषण आपण ऐकलं ते माझे ज्येष्ठ स्नेही डॉक्टर दामोदर खडसे, दिलीपराज प्रकाशनचे संचालक राजीव बर्वे, महाविद्यालयाचे प्राचार्य संभाजी मलगे, संयोजक विजय खंदारे, माझ्यासमोर बसलेले ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, डॉक्टर विश्वनाथ शिंदे, अश्विनीताई धोंगडे, राकेश वानखेडे, शिवदत्त वावळकर आणि ज्यांच्या साहित्यावर चर्चा होते आहे असे लेखक डॉक्टर शरणकुमार लिंबाळे. साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रवरानगर येथील कॉलेजमध्ये धम्मचक्र प्रवर्तन माझा दृष्टिकोन या विषयावर आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. हे बाबासाहेब आंबेडकरांनी जी धम्मदीक्षा दिली त्यानिमित्ताने अध्यासनाच्या वतीनं आणि प्रवरानगर येथील सात्रळ कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमासाठी विख्यात लेखक आणि आज आपल्यामध्ये नसलेले त्यांची उणीव मला फार प्रकर्षाने जाणवते. विद्यासागर सरांनी तो उल्लेख केला. डॉक्टर नागनाथ कोतापल्ले हे आमच्यासोबत होते. डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, डॉक्टर विश्वनाथ शिंदे, अरुण खोरे आणि कोतापल्ले सर या चौघांना घेऊन इनोव्हा गाडीमधून मी सात्रळला गेलो आणि प्रवासामध्ये इतक्या आठवणी, इतकी चर्चा, इतका आनंद आम्ही अनुभवत होतो. कोतापल्ले सर फार प्रसन्न मूडमध्ये होते आणि ते सनातन कादंबरीचा विषय निघाला आणि त्यातल्या जागा ज्या आम्हाला कोणालाच लक्षात आल्या नव्हत्या त्या शरणकुमारनी सांगायला सुरुवात केली आणि ती चर्चा खूप रंगत गेली. मला कोतापल्ले सर म्हटले, मनोहरराव, अहो या आपल्या मित्राच्या साहित्यावर चर्चासत्र घ्यावं. या आपल्या मित्राने नेमाड्याच्या अगोदर हिंदू कादंबरी लिहिली, हा लिहिता लेखक आहे. मी म्हटलं सर डन, ठरलं, तुम्ही बीज भाषण करायचं.
नंतर सर मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हटले, प्लीज भाषण नका सांगू, तर मला सगळं वाचावं लागेल, पण मी समारोपाला येतो. समारोपामध्ये जेवढी चर्चा होईल दिवसभर ऐकतो आणि त्याचा समारोप करतो. म्हटलं चालेल. आणि आम्ही त्या कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली आणि मधल्या काळात सरांची प्रकृती बिघडली आणि ते दिवंगत झाले. आम्हाला सगळ्यांना फार उणीव जाणवते त्यांची, फारच उणीव जाणवते. म्हणजे माणूस गेल्यावर त्याचं महत्त्व कळतं हे तर खरंच आहे, पण एक असा एक अदृश्य हात, आधार आमच्या सगळ्यांसाठी प्रेरणा होती. आणि आज नेमके सर नाही आणि शरणकुमार यांच्या साहित्यावर त्यांच्या सांगण्यानुसार हे चर्चासत्र घेतलं. हे चर्चासत्र मी डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्या स्मृतीला अर्पण करतो. आणि हा आमचा एक भावनेचा धागा असल्यामुळे अरुण खोरे आणि विश्वनाथ शिंदे हे आवर्जून त्या सत्रात सहभागी झाले. मी म्हटलं आपण सगळे एकत्र येऊया. एका अर्थाने कोतापल्ले सरांना त्यांच्या आठवणींना हे अभिवादन होईल. जेव्हा सनातन कादंबरीला पुरस्कार मिळाला, सरस्वती सन्मान, तेव्हा पहिला सत्कार हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाने घेतला. त्या कार्यक्रमात डॉक्टर लिंबाळे यांनी ते बोलून पण दाखवलं की पहिल्यांदा दखल ही या विद्यापीठाने घेतली. आणि त्यांनी खंतही व्यक्त केली की ज्या विद्यापीठात ते नोकरीला होते त्या विद्यापीठाने दखल घेतली, ही खंतही व्यक्त केली. आणि तेव्हा पुस्तकाचे प्रकाशक राजीव बर्वे यांना देखील मी आवर्जून बोलवलेलं होतं, कारण प्रकाशकाचं महत्त्व मला फार चांगलं माहिती आणि त्यांचाही सन्मान आम्ही केला. आजही त्यांना आम्ही आवर्जून बोलवलेलं आहे. हो, आणि त्यांचे काही प्रस्ताव पण होते मागे, अमक्या लेखकावर चर्चा करायची, अमुक लेखकावर करायची. पण काय होतं बर्वे साहेब, ते एखाद्या लेखकावर चर्चा केली ना तर चार लेखक जरा असं म्हणतात आमच्या पण साहित्यावर चर्चा झाली तर बरं होईल, आणि ते सगळे मित्र असतात आणि मग ते जरा जिकिरीचं होऊन बसतं, अवघड होऊन बसतं, सगळ्यांच्या साहित्यावर चर्चा होऊ शकत नाही. मग लिंबाळे यांच्या साहित्यावर का चर्चा घेतली त्याचं कारण मी पहिल्यांदा सांगितलं. कोतापल्ले सरांनी प्रस्ताव मांडला. दुसरं कारण, हा भारतातला पहिला दलित साहित्य चळवळीतला लेखक आहे की ज्याला हा सन्मान मिळालेला आहे.
मग त्या निमित्ताने चर्चा व्हावी, हा एक हेतू आहे. ते आमचे मित्र आहेत वगैरे ही गोष्ट आपण बाजूला ठेवू. फार जुनी मैत्री आमची. आज सभागृहाला सांगायला हरकत नाही, लिंबाळे सर, पुणे विद्यापीठात लेक्चररच्या इंटरव्ह्यूसाठी ते आणि मी बरोबर होतो मुलाखतीसाठी. पण ते मुलाखतीला आतमध्ये गेले आणि ते दहा बारा मिनिटांनी परत आले. तांत्रिक गोष्टी काही असतात त्या विषयामध्ये. आणि मी मध्ये गेलो आणि पन्नास मिनिटांनी बाहेर आलो. ते मला म्हणले, तू मुलाखत घ्यायला गेला होता की द्यायला गेला होता? आणि त्यांनी मला त्यावेळी शुभेच्छा दिल्या. ते म्हणले, जाधव सर, तुम्ही या विद्यापीठात येणं फार आवश्यक आहे. म्हटलं, ते आपल्या हातात नाही आहे. ते पण मला अंतःकरणपूर्वक वाटतं की तुम्ही यावं. आणि तसंच झालं. म्हणजे इतका उमेदीचा मित्र की बरोबर मुलाखतीला असून त्या मित्राला असं वाटतंय की आपल्या मित्राची निवड झाली पाहिजे, कारण ते ऑलरेडी एका विद्यापीठात होतेच. म्हणजे विद्यापीठासारख्या संस्थेत ते काम करत होते आणि विद्यापीठासारखी संस्था काय असते हे त्यांना माहीत असल्यामुळे आपल्या मित्राला देखील इथं संधी मिळावी असं त्यांना वाटत होतं. नुसतं वाटत नव्हतं, ते बोलून दाखवलं मला. आणि जेव्हा मी रुजू झालो तेव्हा ते मला भेटायला आले, आनंद व्यक्त करायला आले. म्हणजे लेखकामधला जो माणूस असतो आणि माणसामधला जो उमदेपणा असतो तो मी या माणसामध्ये पाहिला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते पुढं आले आहेत. मगाशी खडसे सरांनी सांगितलं, आम्ही सोबत येताना तो ते चर्चा पण करत होतो की कोणत्याही संवेदनशील माणसाला अस्वस्थ वाटेल असा हा माणूस जगलेला आहे. नुसतं जगलेलं नाही तर त्यांनी ते व्यक्त पण केलेलं आहे, धाडसाने व्यक्त केलेलं आहे. पण त्याची एक गोष्ट मला पहिल्यापासून आवडली आणि मी त्याचा साक्षीदार आहे आणि मी निरीक्षण पण केलं आहे की त्यांना सारखं असं वाटायचं की माझं हे पुस्तक आलं ना, हे हिंदीत गेलं पाहिजे, हे अमक्या भाषेत गेलं पाहिजे. मी करिअरिस्टिक लेखक म्हणणार नाही, पण त्या लेखकाला सतत असं वाटत होतं की आपण मराठीपुरतं मर्यादित राहू नये, आपण इतर भाषांमध्ये पण गेलं पाहिजे. आणि ते त्यांनी जाणीवपूर्वक केलं. नंतर नंतर तर ते त्यांनी लक्ष नाही दिलं तरी पण त्यांच्या पुस्तकांचे अनुवाद व्हायला लागले. मला आनंद तेव्हा झाला जेव्हा मी सिमल्याला गेलो होतो आणि सिमल्याच्या त्या मार्केटमध्ये एका पुस्तकाच्या दुकानात गेलो तेव्हा मला त्यांचं ते अक्कलमाशी त्या पुस्तकाच्या दुकानात दिसलं. मला आपल्या मित्राचं पुस्तक भारताच्या एका कोपऱ्यातल्या प्रांतामध्ये एका मोठ्या शहरातल्या पुस्तकाच्या दुकानात उपलब्ध आहे. किती आनंदाची गोष्ट. मगाशी सर म्हणत होते खडसे सर की हा लेखक भारतभर पोहोचला आहे वगैरे, विदेशात पोहोचला आहे.
दलित साहित्याने जगामध्ये ओळख निर्माण केली. लक्ष्मण गायकवाड काय, लिंबाळे काय, किंवा मागाशी उल्लेख झाला दया पवार काय, खूप लेखकांची नावं घेत आहेत. म्हणून आजचा योग हा जुळून आलेला आहे. आणि विद्यासागर सर म्हटले की काय मला इथं क-, कशासाठी बोलवलं असेल, पण सर तुम्हाला सांगू का, तुम्ही विज्ञान लेखक आहात, तुम्ही कादंबरी लिहिली, कविता लिहिल्यात, पण तुमचाही साहित्याकडे पाहण्याचा काय एक वेगळा दृष्टिकोन असू शकतो हे मला माहिती आहे. आम्ही मराठीचे प्राध्यापक किंवा समीक्षक ज्या पद्धतीने पाहतो त्या पद्धतीने इतर लोक वेगळ्या पद्धतीने बघतात. आणि तुमच्या भाषणातून ते समोर आलं की किती वेगळ्या जागा त्यांनी निदर्शनास आणून दिल्या. म्हणून सुरुवात तर फार छान झाली. आता याच्यानंतर सत्रही होतील, पण इंद्रायणी कॉलेजने हा आमचा प्रस्ताव स्वीकारला अध्यासनाचा आणि मोठी जबाबदारी घेतली. चर्चासत्र आयोजित करणं आणि त्याच्यासाठी राबणं, सगळं मनुष्यबळ पुरवणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य विजय खंदारे, संदीप कांबळे, आपले ते खांडगे, या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. या सगळ्यांचे आभार मानतो, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.